हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार सव्वीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक लय भारी ट्विस्ट आलाय. कान्हा आणि सखी या दोघांचा घटस्फोट होणार आहे हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु कान्हाने परशुराम आणि मीनाक्षीची चांगलीच जिरवली आहे. या दोघांनी मिळून चक्क कान्हाचा अपमान करायचं ठरवलं आणि कान्हाला म्हणाले, तू जरी या घरचा घर जावई असला ना तरी सर्वात आधी तू या घरचा नोकर आहे, ड्रायव्हर आहे हे लक्षात ठेव. ही पाण्याची बादली घे आणि बाहेर जाऊन गाड्या धुवून काढ. कान्हा खूप चिडला आणि या दोघांना त्यांची लायकी दाखवून दिली, त्यांना आठवण करून दिली की सखीला लग्नात किडनॅप करण्यामध्ये तुमच्या दोघींचा हात होता हे मी अजून सरकारला सांगितलं नाहीये. आणि एवढंच नाही तर मीनाक्षी काकूने काय काय केलं दिवाळीच्या दिवशी, त्या गिफ्टबद्दल काय केलं होतं हे सुद्धा मी सरकारला सांगितलं नाहीये. त्यामुळे तुम्ही दोघांनी लायकीत राहायचं. आणि कान्हाने चक्क या दोघांकडून स्वतःचे पाय धुवून घेतले आणि त्यांची चांगलीच ठासली. एवढंच नाही तर जेव्हा कान्हा सखी सदन चाळीत पोहोचला तेव्हा चाळीतील सगळ्या माणसांनी त्याला जाब विचारला की तू सखीबरोबर असा का वागला, सखीचा विश्वासघात का केला, सखीला चाळीत घेऊन का नाही आला. कान्हाने मग त्यांना असं काही उत्तर दिलं की सगळे लोक कान्हाची वावा करायला लागले आणि कान्हाची माफी सुद्धा मागितली. मग हे सगळं घडलं तरी कसं? तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खूपच भारी होता, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कान्हा हा सखीच्या डोक्यात हे फुलं पडण्यापासून वाचवतो. सखी आणि कान्हा हे एकमेकांच्या डोळ्यात हरून गेलेले असतात. तेवढ्या सखीला आठवतं की कान्हाने आपला किती मोठा विश्वासघात केलाय, त्यामुळे ती खूप चिडते आणि म्हणते दूर हो माझ्यापासून. ती कान्हापासून दूर जाते आणि म्हणते काय मूर्खपणा आहे हा, ही रूम कुणी सजवली आहे, माझं अख्खं आयुष्य इथून उद्ध्वस्त झालंय आणि या फुलांच्या सुगंधामुळे माझं डोकं भनभनतंय, खूप त्रास होतोय मला. ह्या फुलांना सुद्धा बाहेर घेऊन जा आणि तू सुद्धा रूमच्या बाहेर निघायचं, माझ्या वाऱ्याला सुद्धा उभं राहायचं नाही. पण कान्हा हा सुंभासारखा तेथेच उभा राहतो, सखीकडे पाहत असतो. सखी चिडून म्हणते काय पाहतोस माझ्याकडे, सांगितलेलं ऐकू येत नाहीये का, निघ इथून बाहेर. असं म्हणून ती कान्हाला गदागदा हलवते, रूम बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करते. पण नाजूकशा सखीला पहाडासारख्या कान्हाला बाहेर ढकलताच येत नाही. ती खूप अगतिक होते, कान्हाला आपला बाहेर ढकलता येत नाहीये असा विचार करून ती चक्क रडू लागते आणि म्हणते तू का माझ्यावर असं करतोय, तुला सांगितलेलं कळत नाहीये का, जा इथून बाहेर, मला तुझं तोंडही पाहण्याची इच्छा नाहीये. आणि तुला असं वाटत असेल की तू माझा नवरा आहे आणि मी तुझ्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात घातलंय, तर हा तुझा गैरसमज आहे. माझ्यासाठी ना आपल्या लग्नाला कवडी मोलाचं महत्त्व आहे, ना तुला ना माझ्या गळ्यातील या मंगळसूत्राला. त्यामुळे या मंगळसूत्राकडे पाहून असा अगतिक चेहरा करून घेऊ नको. कान्हा म्हणतो तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय, सखी चिडून म्हणते, मी का त्रास करून घेते? तुला माझ्या त्रासाचं काय देणं घेणं आहे? जर तू माझ्या त्रासाचा एवढा विचार करत असताना तर तू माझा असा विश्वासघात केलाच नसता, माझ्याबरोबर एवढं वाईट वागलाच नसता. त्यामुळे आत्ताच्या आत्ता निघ इथून. कान्हा खूप दुःखी होतो आणि रूम बाहेर जातो. सखी रूमचा दरवाजा लावून घेते आणि ढसाढसा रडू लागते. ती खूप दुःखी असते. कान्हा रूमच्या बाहेर असतो. तेवढ्यात सरकार तेथे येते आणि असं म्हणून कान्हावर दया दाखवते. कान्हाला तिला सडेतोड उत्तर द्यायचं असतं, पण तो गप्प बसतो. सरकार म्हणते, मला तुझी खूपच कीव येते रे. तुझ्या बायकोने तुला रूम बाहेर हाकलून दिलं, ते सुद्धा लग्नाच्या पहिल्याच दिवशी. आता तुझं कसं होणार? मी तुला म्हणू पण शकत नाही की दुसऱ्या रूममध्ये जा, कपडे चेंज कर, कारण तुझ्याकडे कपडेच नाहीये, तू तुझी बॅगच आणली नाहीये, मग कसं करणार? मग एक काम कर, तुझी जी लायकी आहे ना त्या लायकीच्या ठिकाणी जा, सखी सदन चाळीमध्ये जा. कान्हाला खूप राग येतो. सरकार त्याला म्हणते, सखी सदन चाळीत जा आणि त्या लोकांना सांग की माझं सागर संगीत पाठवणी करा. जशी मुलीची सासरी पाठवणी केली जाते ना तशी तुझी पाठवणी त्यांना करायला सांग. तुझी बॅग भर आणि मग इकडे ये. आणि एक लक्षात ठेव, तुझा ड्रायव्हरचा युनिफॉर्म नक्की घेऊन ये, कारण तीच तुझी लायकी आहे. तू या घरचा घर जावई बनलाय याचा अर्थ तुझी लायकी विसरायची असं नाही होत. गुपचूप तो ड्रायव्हरचा युनिफॉर्म घेऊन यायचा आणि दिवसा या घराचा ड्रायव्हर म्हणून काम करायचं आणि मग तू आमचा घर जावई तर आहेच, पण खरंच खूप वाईट घडलं रे तुझ्याबरोबर, असं म्हणून ती कान्हाला जायला सांगते. कान्हा हो म्हणतो आणि तेथून निघून जाते. सरकार मात्र चांगलीच खुश असते. सखीने याची चांगलीच जिरवली आहे आणि त्याची चांगली ठासली आहे असा विचार करून सरकार चांगलीच खुश होते. तर कान्हा हा हॉलमध्ये येतो तेव्हा परशुराम आणि मीनाक्षी त्याच्यासमोर एक स्टीलची बादली आणून ठेवतात. कान्हाला आश्चर्य वाटतं. तो विचारतो, आता काय मला इथेच आंघोळ घालणार आहे का दोघे? जावायचा एवढा मान ठेवायची गरज नाहीये. परशुराम चिडून म्हणतो, ए ड्रायव्हर, कसला घर जावई? तुझ्या घरचा जावई नंतर, पण आधी ड्रायव्हर आहे, नोकर आहे, हे लक्षात ठेवायचं. स्वतःची लायकी नाही विसरायची. जा आता ही बादली घेऊन जा, घराबाहेर आमच्या सहा कार उभ्या आहेत, सगळ्या गाड्या स्वच्छ धुवायच्या, असं म्हणून तो कान्हाला गाडी धुवायला सांगतो. तेव्हा कान्हा हसू लागतो आणि म्हणतो, तुम्ही विसरलाय का मी या घरचा जावई आहे, तुम्ही माझ्याशी असं नाही बोलू शकत. तर परशुराम म्हणतो, मी काही नाही विसरलोय, तू या घरचा जावई आहे, पण त्याच्या आधी तू या घरचा ड्रायव्हर आहे हे तू विसरलाय वाटतं. गुपचूप जा आणि गाड्या धुवून घे. मीनाक्षी म्हणते, अहो असं काय बोलताय, कान्हा आहे तो कान्हा, तो काहीच विसरत नाही. तो हे कसं विसरेल की तो या घरचा ड्रायव्हर आहे, तो त्याची जबाबदारी नक्की पूर्ण करेल. कान्हा हसू लागतो आणि म्हणतो, खरे काकू, मी काही नाही विसरलोय, पण मला असं वाटतंय की तुम्ही सगळं विसरलाय, असं म्हणून कान्हा हा सोफ्यावर एखाद्या राजासारखा बसतो आणि म्हणतो, मी रोज बदाम खातो त्यामुळे मी काही नाही विसरत, पण मला असं वाटतं तुम्ही बदाम खात नाही, खात जा, तुमच्या गोष्टी लक्षात राहतील.
परशुराम आणि मीनाक्षीला मोठा धक्काच बसतो. कान्हा म्हणतो, तुम्हाला आठवतंय का चोवीस तासांपूर्वी काय घडलं होतं? माझं आणि सखीचं लग्न होतं. विकीने सखीला किडनॅप केलं होतं आणि त्याला मदत कोणी केली होती हे मी पुराव्यानिशी सगळं काही पकडलंय. परशुरामला आठवतं की कान्हाने आपल्याला चक्क स्विमिंग पूलमध्ये बुचकवलं होतं, तेव्हा मी सगळं सत्य त्याला सांगितलं होतं. परशुराम चांगलाच घाबरतो. तर कान्हा म्हणतो, हा आत्ता काकाला आठवलेलं दिसतंय. आणि काय काकू, तुम्हाला आठवतंय का तुमचं हस्ताक्षर सुद्धा खूप भारी आहे. तेव्हा मीनाक्षीला सुद्धा आठवतं की दिवाळीच्या वेळेस तिने काय कांड केलं होतं हे कान्हाला समजलं होतं आणि कान्हाने तेव्हा मीनाक्षीला धमकी दिली होती की मी हे सरकारला सांगेल. कान्हा म्हणतो, तुम्ही दोघे मला माझी लायकी दाखवताय ना, मी जर सरकारला सांगितलं ना तर सरकार तुम्हाला तुमची लायकी दाखवेल. परशुराम म्हणतो, सरकारला सांगून काहीच फायदा नाहीये, ती डील आम्हाला मिळाली सुद्धा, क्लायंट खुश झाले होते. तर कान्हा म्हणतो, डील तुम्हाला मिळाली असेल पण सरकारचा तुम्ही विश्वासघात केलाय हे सरकारला कळल्यावर ती तुमची फायनल डील करेल हे लक्षात ठेवा. त्यामुळे आता माझी लायकी दाखवताय ना, मी तुम्हाला तुमची लायकी दाखवतो. मी तर गाड्या नाही धुणार, पण तुम्ही दोघांनी माझे पाय धुवायचे, पाय पुसायचे. मीनाक्षी आणि परशुरामला मोठा धक्काच बसतो. कान्हा त्यांना पुन्हा धमकी देतो, जर तुम्ही हे केलं नाही ना तर तुमच्यावर खूप वाईट घडेल. मी तर घरचा घर जाऊये, मला येथेच राहायचंय, पण उद्यापासून तुम्ही दोघे या घरात नाही दिसणार. परशुरामचा नाईलाज होतो आणि तो चक्क खाली बसून कान्हाचे पाय या कपड्याने धुवून काढतो. त्यामुळे मीनाक्षीला खूप वाईट वाटतं. कान्हा म्हणतो, वा काका, तुम्हाला पाय धुवायची चांगली सवय दिसते, धुवा धुवा, तुमच्याकडून रोजच हे काम करून घ्यावं असं मला वाटतंय. परशुराम चिडतो पण नाईलाजाने हे करतो. कान्हाने परशुराम आणि मीनाक्षीची चांगली जिरवलेली असते. तर इकडे सरकारच्या हातामध्ये सखी सदन चाळीची फाईल असते. ती विचार करते, माझे सगळे प्यादे त्यांच्या त्यांच्या जागेवर एकदम भारी काम करताय. कान्हाला सुद्धा मी घर जावई बनवलंय, म्हणजे मी त्याला सखी सदन चाळीतून बाहेर काढलंय. कान्हा सखी सदन चाळीचा पाया होता, आता तो पायाच नाहीसा झालाय. मग बाकीची चाळ तरी किती दिवस टिकणार आहे? आता पाया गेला म्हणजे हळूहळू बाकीची लोक सुद्धा चाळीतून बाहेर पडतील आणि आपसुकच ती चाळ माझ्या हातात येईल आणि माझं आयुष्यातील सगळ्यात मोठं स्वप्न, मुंबईतील सर्वात मोठा मॉल त्या चाळीच्या जागेवर उभा राहील असा विचार करून सरकार चांगलीच खुश होते, मस्त ज्यूस पित असते. तर इकडे कान्हा हा सखी सदन चाळीत पोहोचतो तेव्हा चाळीच्या बाहेर एक बोर्ड लावलेला असतो, सखी वहिनी तुमचं या चाळीत स्वागत आहे. हे पाहून कान्हाला खूप वाईट वाटतं. काल रात्री सगळ्या चाळीतील लोकांनी सखीच्या स्वागताची तयारी केली होती, पण कान्हाने सखीचा विश्वासघात केला आणि तो सखीला घेऊन चक्क सरकारच्या घरी गेला होता. त्यामुळे कान्हा हा चांगलाच दुःखी होतो. काल जे काही घडलं त्याचं त्यालाही वाईट वाटतं. कान्हा मागे वळून पाहतो तर चाळीतील सगळी माणसं तेथे उभी असतात. ते कान्हाला घेराव घालतात. कान्हा चांगलाच दचकतो. दाभाडे मावशी पुढे येते आणि कान्हाला जाब विचारते, तू कोण आहेस सांग. तू आमचा कान्हा नाही असू शकत, कारण आमचा कान्हा सखीबरोबर असं नाही वागू शकत. तो तर चांगल्या मनाचा आहे, समोरच्याचा विचार करणार आहे आणि तू त्या बिचाऱ्या निरागस मुलीचं मन दुखावलंय. तू आमचा कान्हा असूच नाही शकत. कान्हाला मोठा धक्काच बसतो. चाळीतील सगळी माणसं म्हणू लागतात, हो हो कोण आहे तू? तू आमचा कान्हा नाहीये, आमचा कान्हा असा वागू शकत नाही, तू सखीशी असा कसा वागला? कान्हा सांगतो, अरे हो मी कान्हाच आहे, तुम्ही असं का बोलताय? परंतु दाभाडे मावशी त्याच्यावर चिडून म्हणते, नाही तो आमचा कान्हा नाहीये, आमचा कान्हा हा निरागस मनाचा होता, समोरच्याच्या मनाचा विचार करायचा, तो कोणत्याही व्यक्तीला एवढं नाही दुखावू शकत. तू तर सखीला आकाशात उंच आभाळात नेलं आणि त्यानंतर डायरेक्ट जमिनीवर आपटलं, तिच्या स्वप्नांचा चकनाचूर केलायस तू, किती वाईट वागलाय तू तिच्याशी. मला असं वाटलं होतं की सरकार तर सखीच्या मनाचा विचार करत नाही, पण तू तिच्या आयुष्यात आलाय तर तू तिच्या मनाचा विचार करशील, तिला जे प्रेम जे सुख सरकारने नाही दिलं ना ते तू देशील असं मला वाटलं होतं. पण कान्हा तू तिचा विश्वासघात केलाय, तू खूप चुकीचा वागलाय. चाळीतील इतर माणसं राणे काका सुद्धा विचारतात, हो कान्हा तू असं का वागला, का फसवलं सखीला, खरं खरं बोल, तू असं का केलं? जान्हवी सगळेजण कान्हाला जाब विचारतात. कान्हा काही बोलणार पण सगळेजण त्याला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत असतात, तू असा का वागला, का वागला? त्यामुळे कान्हाला काही उत्तरच देता येत नाही. तर इकडे सखी ही डायनिंग टेबलवर असते. तेवढ्यात कुल्फी तेथे येते, सखीला मिठी मारते. ती विचारते, सखी दीदी काय झालं, तू एवढी टेन्शनमध्ये का आहेस? तसं तर तू लग्न करून तुझ्याच घरी आली ना, मग तुला तर आनंद व्हायला पाहिजे की आता तू तुझ्याच घरी राहणार. मी मोठी झाले ना की मी सुद्धा असंच करणार, लग्न करून याच घरात येणार, म्हणजे मला माझ्या आईबाबांना सोडून कुठेच नाही जावं लागणार. सखी हसते आणि म्हणते, कुल्फी अजून तू खूप लहान आहे, तुला काहीच कळत नाही. मला हे मान्य आहे की लग्न झाल्यानंतर मुलींना त्यांच्या आईबाबांचं घर आईबाबांना सोडून जावं लागतं, पण त्यांचं नवीन घरसुद्धा त्यांना खुणावत असतं. नवीन नाती नवीन माणसं त्यांना प्रेमाची बनतात आणि सासर आणि माहेर या दोघांचं संगनमत घडूनच त्यांना आपला संसार करायचा असतो. आणि प्रत्येक मुलीचं हे स्वप्न असतं की लग्नानंतर तिच्या नवऱ्याच्या घरी जायचं, आणि माझं ते स्वप्न पूर्ण झालेलं नाहीये म्हणून मी दुःखी आहे. तेवढ्यात मीनाक्षी तेथे येते आणि कुल्फीला म्हणते, कुल्फी तू जा, दीदीला त्रास देऊ नको. तर कुल्फी म्हणते, नाही काकू, मला तिला काही प्रश्न विचारायचे. तर इकडे चाळीतील सगळी माणसं कान्हाला घेराव घालतात, त्याला जाब विचारतात, तू असा का वागला, तू सखीचा विश्वासघात का केला?
कान्हा काही बोलू शकत नाही. किरण सगळ्यांना शांत करतो आणि म्हणतो, अरे थांबा, तुम्ही त्याला काही बोलूच देत नाहीये. तुम्ही त्याला काही बोलू दिलं मग तर तो बोलेल ना, पण त्याला तुम्ही संधीच देत नाहीये. कान्हा बोल, काय सांगायचंय तुला? तर सगळे म्हणतात, त्याने बोलायला काय शिल्लक ठेवलंय, काय बोलणार आहे तो? कान्हा म्हणतो, मी जे काही केलंय ते सखीच्या भल्यासाठीच केलंय. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सगळी माणसं म्हणतात, सखीच्या भल्यासाठी असं कसं? सखीला तू या घरात नाही आणलं, सरकारचा घर जावई बनला, या सखीचं काय भलं झालं? तू हे काय बोलतोय कान्हा? पण कान्हा गप्प बसतो. दाभाडे मावशी त्याच्याकडे रागारागाने पाहू लागते. तर इकडे कुल्फी ही सखीला विचारते, सखी दीदी तुझं लग्न तर झालं, पण लग्नानंतर ज्या रीती केल्या जातात, रिच्युअल्स केल्या जातात, त्या का नाही केल्या? तू एवढी दुःखी का आहे? तेव्हा सखीला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. कुल्फी तिचा पापा घेते आणि तेथून निघून जाते. तर मीनाक्षी ही आगीत आणखीन तेल ओतते. ती सखीला जवळ घेते आणि म्हणते, सखी बाळा, खरंच तुझ्याबरोबर खूप वाईट झालंय. आज तू तुझ्या सासरी असती, सखी सदन चाळीत असती, आम्ही सगळे तुला घेण्यासाठी तुझ्या पाच परतावणीसाठी तेथे आलो असतो. सगळा आनंदी आनंद असता. तू तुझ्या माहेरपणाला आली असती तर किती छान झालं असतं ना. पण ते सगळं सोडून तुला येथेच थांबावं लागलं. खरंच कान्हाने तुझा किती मोठा विश्वासघात केलाय, तो तुझ्याशी किती वाईट वागलाय, त्याने असं वागायला नको होतं ना. सखी आणखीनच दुःखी होते आणि रडू लागते. मीनाक्षी तिला म्हणते, खरंच आजचं जगच वाईट झालंय, कोणावरच विश्वास ठेवता येत नाही. कान्हावर तू इतका विश्वास ठेवला, त्याच्याशी लग्न केलं आणि त्याने तुझा विश्वासघात केला. सरकार सुद्धा खूप वाईट वागल्यात आणि त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे. सखी आणखीन दुःखी होते आणि रडू लागते. तर इकडे कान्हा हा चाळीतील लोकांना शांत करतो आणि म्हणतो, माझा ऐकून घ्या, मी जे काही केलंय ते सखीसाठीच केलंय. तुम्ही एक गोष्ट विसरताय की सखी या घरची, या चाळीची सून झालीये, पण ती सरकारची मुलगी आहे. लहानपणापासून चांदीचा नाही तर सोन्याचा चमचा घेऊन ती जन्माला आलीये. तिने कधी जमिनीवर अनवाणी पायसुद्धा ठेवले नसतील. आणि तुमची काय इच्छा आहे, मी तिला लग्नानंतर या चाळीत घेऊन यायचं का, माझ्या आणि किरणच्या खोलीत? अरे माझी आणि किरणच्या खोलीपेक्षा तर तिच्या घरचं बाथरूम मोठं आहे. तुम्हाला काय वाटतं, तिच्या घरात सेन्सरवाले नळ आहे, नळाखाली हात ठेवला की आपोआप पाणी चालू होतं. आणि आपल्या चाळीमध्ये मी तिला पहाटे चार वाजता नळाच्या पाण्याच्या लाईनमध्ये उभं करायचं का? ती एसीमध्ये राहते, थोडं जरी उकडलं ना तर ती एसी चालू करते आणि आपल्या चाळीत उकडल्यावर आपण खिडक्या दारं उघडतो. तिला मी अशा ठिकाणी आणून ठेवायचंय का? ती येथे कशी सुखी राहील? ती येथे कधीच आनंदी राहिली नसती. म्हणूनच मी तिला सरकारच्या घरीच ठेवलंय आणि शेवटी ती सरकारची मुलगी आहे. सरकारने सुद्धा आपल्या मुलीसाठी काही विचार केला असेल ना. सरकारने माझ्यासमोर हे प्रपोजल ठेवलं, मला ते आवडलं, मी मान्य केलं. मी जे काही केलंय ना ते सरकारसाठीच केलंय. त्यामुळे तुम्ही मला जाब विचारताय ना, मला चुकीचं समजताय, ही तुमची चूक आहे. कान्हाचं हे बोलणं चाळीतील लोकांना पटतं. खरंच कान्हाने सखीसाठीच हे सगळं केलंय असं त्यांना वाटतं, पण दाभाडे मावशीला मात्र हे पटत नाही. तर इकडे सखी खूप चिडते आणि म्हणते, खरंच कान्हा आणि सरकारने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय. सरकारने माझं मन दुखावलंय तर कान्हाने माझं हृदय दुखावलंय आणि मी त्या दोघांना सोडणार नाही. मी त्या दोघांना अशी अद्दल घडवणार की ते दोघे आयुष्यभर लक्षात ठेवतील. हे ऐकून मीनाक्षी चांगलीच खुश होते. आपण मारलेला बाण एकदम निशाण्यावर लागलाय असं तिला वाटतं. सखी म्हणते, आता त्या दोघांची मी कशी जिरवते तुम्ही पाहतच राहा काकू, त्यांना आयुष्यभराची अद्दल मी घडवणार. मीनाक्षी खुश होते. तर इकडे चाळीतील सगळ्या माणसांना कान्हा समजावून सांगतो, आता तुम्हाला पटतंय का मी जे काही केलंय सखीच्या भल्यासाठी केलंय आणि सखी शेवटी माझी बायको आहे, या चाळीची सून आहे. आधीसारखीच ती या चाळीत येत राहील, तुम्हाला भेटेल, पण ती या चाळीत नाही ॲडजस्ट करू शकली असती, ती दुःखी झाली असती आणि तिला दुःखात पाहून तुम्हाला ते आवडलं असतं का, तुम्हाला आनंद झाला असता का? चाळीतील सगळ्या लोकांना हे पटतं आणि ती माणसं म्हणतात, हा हा कान्हा तू एकदम योग्य केलंय, सखीला इथे ॲडजस्ट नाही करता आलं असतं, खरंच तू भारी काम केलंय असं म्हणून चाळीतील लोक तेथून निघून जातात. कान्हाला बरं वाटतं की या लोकांना माझं पटलं तरी, पण तेवढ्यात दाभाडे मावशी त्याला म्हणते, कान्हा तू या चाळीतील लोकांना संपूर्ण जगाला फसवू शकतो पण मला नाही फसवू शकत. मला माहितीये सखीला त्या घरात ठेवण्यामागे, घर जावई बनण्यामागे तुझा काहीतरी हेतू आहे आणि जोपर्यंत तो हेतू मला कळत नाही तोपर्यंत मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि एक लक्षात ठेवायचं की माझा सरकारवर विश्वास नाहीये, सरकारकडून मला कोणत्याच अपेक्षा नाहीये की सरकार सखीला खुश ठेवेल, आनंदी ठेवेल, पण तू नक्कीच सरकारच्या विरुद्ध वागून सखीला आनंदात ठेवशील असं मला वाटलं होतं. सखी खूप निरागस मुलगी आहे रे, जर तू आणि सरकार मिळून तिला त्रास देत राहाल ना तर ती तिच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेईल, ते नाजूक फुल आहे, कायमचं कोमेजून जाईल हे लक्षात ठेव. कान्हाला समजतं की खरंच आपण सखीचा सुद्धा विचार करायला हवा. सरकारच्या गुड बुक्समध्ये राहण्याच्या नादात आपण सखीला खूप जास्त दुखावतोय हे त्याला समजतं. आणि इकडे खरंच सखी खूप दुखावली गेलेली असते. ती म्हणते, आता मी सरकार आणि कान्हा या दोघांना कायमचा धडा शिकवणार. मीनाक्षी आगीमध्ये आणखीन तेल ओतते आणि म्हणते, सखी बाळा तू जो हा विचार करते ना तो खूप चुकीचा आहे. आपल्यामुळे कोणाला त्रास व्हावा असं कधीच काही करू नये. शास्त्रामध्ये सुद्धा लिहिलंय की आपल्यामुळे कुणी दुखावलं जाईल असं काहीच करू नये. पण शास्त्रामध्ये हे सुद्धा लिहिलंय की जर कुणी तुमच्यावर अन्याय केला तर त्या अन्यायाचा बदला तुम्ही घ्यायला हवा, समोरच्याला शिक्षा द्यायला हवी, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो. आणि सरकारने, कान्हाने तुझ्यावर खूप मोठा अन्याय केलाय आणि तू त्यांना धडा शिकवायलाच हवा. त्यामुळे सखी आणखीनच पेटून उठते आणि सरकार कान्हाला धडा शिकवायचं ठरवते.
तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खूपच भारी होता. एकीकडे कान्हा आणि सरकार या दोघांना सखीने धडा शिकवायचं ठरवलंय, तर कान्हाने पुन्हा एकदा आपल्या सखी सदन चाळीतील लोकांना गुंडाळलं. मी जे काही केलंय ते सखीच्या भल्यासाठीच केलंय असं त्याने त्यांना पटवून दिलं. पण दाभाडे मावशी त्याला भुलली नाही. दाभाडे मावशीने त्याला वॉर्निंग दिली आहे की तू सखीबरोबर जे काही करतोय ना ते खूप चुकीचं आहे आणि तिच्याबरोबर असं काहीच वागू नको, असं काहीच करू नको. त्यामुळे कान्हाला सुद्धा त्याची चूक समजली आहे की त्याने सखीबरोबर असं करायला नको होतं. तर सखी ही चक्क कान्हाला घटस्फोट द्यायचं ठरवणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी ही हातातील कंकबंधन काढून ठेवेल आणि सरकारला म्हणेल की सरकार, मला लग्न करायचं होतं, माझ्या बाबांची शेवटची इच्छा मी पूर्ण केली, कारण मला आयुष्याचा जोडीदार हवा होता, कोणाच्या हातचं पपेट नव्हतं हवं मला, आणि तुमच्या तालावर नाचणारा नवरा तर मला नकोच नको, म्हणून मी कान्हाबरोबर संसार करू शकत नाही. मी कान्हाबरोबर लग्न तर केलंय, पण आता मी हे लग्न टिकवणार नाही आणि मी कान्हाला घटस्फोट देणार, त्याला डिवोर्स देणार. हे ऐकून कान्हा आणि सरकारच्या पायाखालची जमीनच सरकेल की सखीने एवढा मोठा निर्णय घेतलाय. सरकारला असंच वाटलं होतं की कान्हाचं सत्य समजल्यानंतर सखी ही पूर्णपणे कोलमडून जाईल आणि मग मी जसं बोलणार तसंच ती करणार. पण सखीचं वेगळाच अवतार, तिचं वेगळंच रूप हे सरकारसमोर आलंय. मग आता सखीने तर कान्हाला घटस्फोट द्यायचा निर्णय घेतलाय, मग कान्हा काय करणार? कान्हा हा सखीला घटस्फोट देऊ देईल का? तो तिच्याबरोबर राहू शकेल का? आणि त्यांच्या घटस्फोटाचं पुढे काय होईल, नात्याचं पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा हा ट्विस्ट पाहायला मजा येते ना, ही मालिका पाहायला मजा येते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.